नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या एपिसोडमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, सारंग ऐश्वर्याला म्हणत असतो, ऐश्वर्या तुम्ही जसं सांगताय तसं मी सगळं काही करत आहे, पण या सगळ्यामध्ये आईला काही त्रास व्हायला कामा नये. त्यानंतर ऐश्वर्या सारंगला म्हणते, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आईला काही त्रास होणार नाही, पण त्या जानकीला मात्र नक्कीच त्रास होणार आहे. सुमित्रा रूममध्ये एकटीच बसलेली असते आणि त्या रूममध्ये धूर झालेला असतो. तर बाहेरून सारंग गपचूप येऊन कडी लावून घेतो आणि त्यानंतर सुमित्रा, अगं बाई दार तर बंद झाला तर काय करायचं? सुमित्रा दार वाजवत असते आणि जानकीला हाक मारत असते, अगं जानकी कुठेस तू, ये ना लवकर, मला बाहेर काढ, माझा जीव गुदमरतोय, ये लवकर बाहेर. त्यानंतर इथे आपल्याला पाहायला मिळेल की पार्वतीने तिला पायाला तेल लावलेलं असतं आणि ती तिथे असते. तर हे सगळं कळाल्यानंतर जानकी धावत पळत सुमित्राकडे येते आणि विचारते, आई काय झालं आहे? यावरती सुमित्रा जानकीवरती प्रचंड चिडलेली असते आणि ती तिला विचारते, कुठे होतीस तू? मी तुला किती जीवांताच्या आकांताने आवाज देत होते. लगेच इथे खोटी पार्वती म्हणते, जानकी माझ्या रूममध्ये होती, माझ्या पायाला ती तेल लावून देत होती आणि मालिश करत होती. आता हे ऐकल्यानंतर हे ऐकल्यानंतर सुमित्रा जानकीवरती आणखीनच चिडते आणि जानकीला म्हणते, मी तुला जीव लावला हीच माझी चूक झाली, खरंच खूप मोठी चूक झाली. आज माझ्या जीवावरती बेतलं त्यावेळेस मला कळालं की माझी खरी सून कोण आहे, माझी खरी सून ऐश्वर्या आहे. आणि असं म्हणत ऐश्वर्याचं सुमित्रा कौतुक करत असते. तरी ते जानकीच्या लक्षात येतं की हा सगळा प्लॅन हा ऐश्वर्याचाच आहे आणि आता जानकी कशा प्रकारे सुमित्राला समजावून घे सांगेल आणि हा डाव ती पुन्हा एकदा हाणून पाडेल का, काय वाटतं?